भाजपाचे आमदार सुरेश धस यांच्या संदर्भात आज बीडमध्ये एक पत्रकार परिषद पार पडली, जे की मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष अविनाश नाईकवाडे यांनी आज पत्रकार परिषद घेऊन त्यांनी मोठमोठे खुलासे केलेत, जे की सुरेश धस यांचे काही कारनामे आहेत त्यांनी उघड पाडलेले आहेत. माझ्यासोबत तेच आहेत. काय सांगाल, पत्रकार परिषद घेऊन तुम्ही मोठमोठे खुलासे केलेत, ते की आपण बघू शकतो बीडमध्ये घडलेल्या घटना आणि आष्टीमध्ये घडलेल्या घटना,
घटना ह्या घडलेल्याच आहेत, मी ह्याचे पुरावे दिलेले आहेत. आता जे गँग ऑफ वसेपूर बनत होते, मी त्या कॉमेडी मॅन सुरेश अण्णा तुम्हाला विचारतो, गँग ऑफ दादेगाव कोणी सांभाळलं आतापर्यंत, कोणी पोचलंय? हे तुमच्या सगळ्या गँग ऑफ पेक्षा ती दादेगाव गँग ऑफ सगळ्यात डेंजर आहे, हे जिल्ह्याला माहिती आहे. त्याची माहिती आता समोर येईल की गँग ऑफ दादेगाव काय आणि ह्याचं उत्तर तुम्ही आम्हाला द्या.
काही फोटो देखील दाखवले आपण बघू शकतो, जे की नंबर देखील दाखवला, त्याचबरोबर काही फोटो दाखवले, त्याचबरोबर जितेंद्र आव्हाड यांनी काही कार्यकर्त्यांना मारहाणीचे देखील तुम्ही आरोप केले त्या पत्रकार परिषदेमध्ये. त्याचबरोबर जे की आपण बघू शकतो आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये जमीन हडपण्याचा एक प्रकार घडला होता, त्या संदर्भात एका महिलेला मारहाण झाली, त्याचा देखील प्रूफ दाखवला, तुम्ही सविस्तर सांगा संपूर्ण.
ती गुड्डूबाई भोसले नावाची महिला आहे, त्या मातेलने तिच्या परिवार हे एकाहत्तर बहात्तर पासून ती जमीन ते पोसत होते, ते त्यांच्या ताब्यात होती, ते ते खात होते. आणि याच्यावर कब्जा करण्यासाठी आमदार कॉमेडीमॅन धस यांनी काही लोक पाठवले, त्यांचे नाव देखील सांगितले, राहुल आणि संजय काहीतरी नाव आहे, राहुल आणि दुसरं. तर ते त्यांनी त्या ठिकाणी त्या बाईच्या नवऱ्याला, गुड्डूबाई भोसलेच्या नवऱ्याला मारहाण केली, त्या बाईला विवस्त्र केलं, तिची धिंड काढली. हे हे कोणा कोणी केलंय, कोणाच्या मतदारसंघात झालंय हे दिसत नाही का? आता मला उत्तर द्या अण्णा, तुम्ही उत्तर द्या. कॉमेडी मॅन, त्याचं प्रामाणिक उत्तर द्या, खरं कोण आहे, खरं खोटं काय हे सांगा.
मध्ये बघू शकतो की मस्साजोगचं प्रकरण घडल्यापासून संपूर्ण घटना समोर येतात. भाजपचे आमदार आहेत, तिकडे अजित पवार गट देखील आपल्या युतीमध्ये आहे. असं असताना देखील तुम्ही आज पत्रकार परिषद घेताय, दुसरीकडे आरोप प्रत्यारोप केले जातात, थांबलं पाहिजे अशी तुम्ही देखील भूमिका घेतली पाहिजे. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील देखील तुम्ही म्हणत आमचं दैवत आहे, मात्र जातीवाद चालू आहे बीडमध्ये, तर संपण्यासाठी तुम्ही काय पुढाकार घेणार आहात?
तर अगोदर एक तर गोष्ट, ही घटना घडली वीस दिवस झाले, ते घटना ही निषेधार्ह क्रूर आहे, या आरोपींना माफीच नाही हे सगळा महाराष्ट्र म्हणतोय आणि हा माझा पक्ष, आमच्या माता भगिनी सगळ्या म्हणतायत, त्याला कोणा त्यांना माफीच नाही. मी आज घरात पाऊल टाकले तोपर्यंत माझी आई म्हणते ते लोक फाशी दिली पाहिजे त्यांना, त्यांना गोळ्या घातल्या पाहिजेत. मी आईला समजून सांगतो, हो आई, हो आई. आणि धनंजय मुंडे साहेबांनी ही मांडलेले मत त्यांनी ते सोबत आहे, हे आईला समजून सांगतोय. आणि साहेबांनी सांगितलंय ना, धनंजय मुंडे साहेब म्हणजे कोण, मला एक सांगा, आमच्यात कोण व्यक्ती म्हणलाय की त्याला फाशी नाही व्हावी, त्याला जन्म ठेव, असं कुठे बोललोय का? सगळे फाशीच म्हणतात ना. मग ह्याला तू हे वाढवायचं कारण काय, कशासाठी वाढवायला? आणि हे जो जात जातीवाद जे निर्माण करायचे ना, हे सगळे पुढारी आहेत.
यात मनोज दादाचा संबंध नाहीये, हे सगळे पुढारी आहेत. पण मनोज दादांना आव्हान आहे, हे लोक आहेत यांच्या स्टेजवर तुम्ही जाऊन ठीक आहे, ते अण्णा संतोष अण्णा ह्याची अशी तर भावना ह्या आमच्या तितक्याच आहेत, पण हे तुम्हाला समोर आणून राजकारण करायलेत, ती त्यांनी तुम्हाला ढाल केली त्यांची, हे अण्णाच्या आम्हाला ध्यानात आणून द्यायचं आहे. अण्णाची सभा असायची ती, सॉरी मनोज दादांची जी सभा असती ती सभा ते एकटेच बोलायची, आजूबाजूला कोणी नसायचं. आणि आज मनोज दादा स्टेजवर आहेत, मग व्यासपीठ आपल्याला भेटलंय, त्यामुळे लोक येत आहेत, म्हणून हे लोक जे येईल ते म्हणून बडबड करायला. अय ह्यांच्या रेट आता मी तुम्हाला दाखवलंय, ह्यांच्याकडे दोन हजार चौदाला ईडीची रेट पडलेली, हे म्हणजे दहा बाय बारा दहा बाय वीसचं माझं घर आहे, ज्याने दहा बाय वीसचं नाही साहेब, मलबार हिल कफ परेडला त्यांचा बंगला, हे तुमच्या महाराष्ट्रातल्या सर्वात जबाबदार दैनिकात छापून आलेलं आहे, ते माझ्याकडे का तर मी तुम्हाला दाखवलंय. मग हे काय, हे मी त्या दिवशी म्हणलं, जो शीशे के घरों में रहते वो दूसरों के घरों पे पत्थर मारा नहीं करते, जानी सवार लो सवार लो.
आता पाहिलं गेलं तर काल धनंजय मुंडे यांच्या संदर्भात एक वक्तव्य केलेलं आहे सुरेश अण्णांनी की मंत्रिपदाचा राजीनामा घेतला पाहिजे आणि अजितदादा असे लोक तुम्ही का सांभाळतात असं देखील ते काल भाषणामध्ये म्हणले पुण्याचे.
अजितदादा पवार हे आमचे राष्ट्रीय नेते आहेत आणि सुरेश धस तुमचं जे काय अस्तित्व आज आहे ना त्याच्यात सर्वात मोठा वाटा कोणाचा जर असेल तो नामदार अजितदादा पवारांचा आहे. आणि तुम्ही दादाला जे बोलता ते आम्हाला बोलायचं सुद्धा नाही आणि ती भाषा आमच्या तोंडात कधी येणार बी नाही. पण अण्णा स्वतःला सावरा, स्वतःला सावरा, तुमचं मानसिक संतुलन बिघडलंय, तुम्ही काय बोलताय याचं ध्यान घ्या. आणि तुम्ही ज्या ज्या गोष्टी आरोप केल्यात मी त्या दाखवल्यात, प्रत्येक गोष्ट त्यांची उघडी पडली, खोटं बोललेत, तुम्हाला माफी मागावं लागली. त्याच्या पलीकडे अजून काय सांगायचंय हे जनतेने समजून घ्यावं. होता हा माणूस जे बोलतोय ते सगळं खोटं बोलतोय, प्रत्येक गोष्ट खोटी, आणि ती खोटी हे आम्ही सिद्ध करून दाखवले. आज मी तुम्हाला सगळ्या गोष्टी समोर आणून दाखवलेल्या आहेत.
पत्रकार परिषदेत तुम्ही उपस्थित होतात, जे आरोप केलेले त्यांनी आपण सगळे बघितलेले आहेत, फोटो दाखवलेले आहेत, कात्रण दाखवलेले आहेत. काय सांगाल, बीड जिल्ह्यामध्ये धनंजय मुंडे यांना टार्गेट केलं जातंय का?
हे बघा, हे जे मस्साजोगमध्ये प्रकरण घडले, स्वर्गीय देशमुख भाऊ आहेत आमचे, त्यांची जी हत्या झाली ती अगदी निर्घृण हत्या झालेली आहे. त्याच्याबद्दल अगदी साहेबांनी स्टेटमेंट दिलेलं आहे. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी म्हणून स्टेटमेंट देतो की त्या आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा झालीच पाहिजे, पण ह्याच्यामध्ये राजकारण झालं नाही पाहिजे. कारण जातीवादीचं राजकारण असेल किंवा कोणत्याही गोष्टी विरोधकांनी विरोध करा ना, पण एका मर्यादेपर्यंत विरोध केला पाहिजे. आता सर्व अविनाश भाऊंनी सांगितलं त्याचप्रमाणे मी तुम्हाला दाखवू इच्छिते की अण्णांनी पण जे तुमचे आता ह्या गोरेताई आहेत, या गोरेताईंनी पण काय केलंय, तुमचे जे निकटवर्ती यांनी बलात्कार केला असून यांनी माफी मागावी असं त्यांनी सांगितलेलं आहे. गोरेताई आहेत ह्या, हे अण्णाचे जवळचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी ह्या गोरेताईंनी हे केलेलं आहे. मग ह्या ह्या महिलांना तुम्ही तुमचे कार्यकर्ते पण बघा ना अण्णा, आम्ही तुमच्यावर दोष दाखवत नाहीयेत, आम्ही तुम्हाला टार्गेट करत नाहीयेत, पण जेव्हा तुम्ही आमच्या साहेबांवर जेव्हा बोट दाखवता त्यावेळेला हा विषय काय आहे, ह्या गोरेताई आहेत, यांनी काय म्हटले माहितीये का, आमदार सुरेश धस साहेब आपल्या तालुक्यात आपल्या निकटवर्तीयाकडून बलात्कार होत असू नये, ते तुमच्या संरक्षणाखाली राहत आहेत, तुमच्या निकटांना माफी आणि इतरांना शिक्षा, असा तुझा भाव का?
हा विषय काय? पुन्हा
असा रश रशा गोरे हा ती तिकडची महिला ही, त्यांनी हे ट्विट केलेले. मग आमचा हा सवाल आहे की सर्वांना हा समान न्याय मिळाला पाहिजे. मग महिलांना न्याय मिळाला, तुम्ही दुसऱ्यावर म्हणजे तुमचं कसं आहे, दुसऱ्यांचं बघायचं वाकून आणि स्वतःच ठेवायचं झाकून. आम्हाला तुमच्यावर बिलकुल आरोप करायचे नाहीयेत, पण तुम्ही जेव्हा आम्हाला बोर्ड दाखवता तेव्हा बोर्ड दाखवताना चार बोट स्वतःकडे आहेत हे लक्षात ठेवा. मग आरोपींना शिक्षा मिळाली पाहिजे हे आमचं ठाम मत आहे पहिल्यापासून. आतापर्यंत आम्ही वीस दिवस झालं गप्प होतो, कशामुळं आरोपी आतापर्यंत पकडत नव्हते. आरोपी पकडले, सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत ना, मग तुम्ही साहेबांवर का ताशेरे ओढतायत हे आमचं फक्त म्हणणं आहे. मग न्याय सगळ्यांना समान मिळायला पाहिजे.
Dhananjay Munde यांचा काल राजीनामा देखील मागितला, सुरुवातीपासून राजीनामा मागितला होता. त्याचबरोबर मात्र काल एक वक्तव्य तुम्ही ऐकलं असेल भाषणामध्ये सुरेश धसांचं, आज तर असे लोक तुम्ही का सांभाळतायत, धनंजय मुंडेंना उद्देशून ते बोललेले.
हे बघा, ह्याच्यामध्ये काय व्हायला लागले, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर ताशुरे ओढले चालले. ह्याच्यामध्ये आम्ही जे साधे कार्यकर्ते आहेत, यामध्ये महिला पण आम्ही सगळे आहेत उपस्थित, त्याच्यावर तुम्ही विचार करा ना की ते आम्ही कुणाकुणाला तोंड द्यायचे. ह्याच्यामध्ये एक तर विरोधक जातीवाद करतायत, सगळ्या गोष्टी होत आहेत. साहेबांनी स्टेटमेंट काय दिले की आरोपींना शिक्षा दिलीच पाहिजे. त्याच्यामध्ये आरोपी सगळे अटक आहेत ना, मग त्याच्यामध्ये तुम्हाला राजीनामा कशासाठी पाहिजे साहेबांचा? ज्या वेळेला आरोप सिद्ध होतील, सगळ्या गोष्टी होतील, त्यावेळेला पुढे बघू ना आपण. साहेबांचं स्टेटमेंट आहे, आमचं सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं स्टेटमेंट आहे. स्वतः आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार तिथे येऊन गेलेले आहेत.
आता भूमिका काय?
भूमिका जशी मगवा पत्रकार परिषद झाली त्याच्याप्रमाणे जातीवाद न होता त्याच्यामध्ये फास्ट ट्रॅकवर ही केस गेली पाहिजे आणि आरोपींना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. अहो याच्यामध्ये काय होते, चार वर्षाची मुलगी घरी गेली की म्हणती मम्मी आपली जात कोणती आहे. फार दुर्दैव आहे हे आपल्या समाजाचं, कारण इतक्या लहान मुलांना आपण जेव्हा लहान होतो तेव्हा आपल्याला कुणाला जात माहित नव्हती. माझं आज चार वर्षाची मुली असेल, सहा वर्षाची मुली असेल, हे आपल्याला जातपात विचारतायत, आपली जातपात कोणती आहे. फार दुर्दैव आहे. त्यामुळे ही जातपात न- नष्ट होऊन अगदी सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे. अ, महिलांवर अत्याचार कमी झाले पाहिजे, मुलींवर अत्याचार कमी झाले पाहिजे आणि गुन्हे गोविंदांना आपला महाराष्ट्र देश हा शाहू फुले आंबेडकर यांचा अ, वसा चाललेला वसाचा चालवतोय आणि त्याच्यामुळं हा असाच शांततेनं अ, जातीवाद न होता चांगलं दृष्टिकोनातून चाललं पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेमध्ये अविनाश भाऊंनी संपूर्ण माहिती सांगितलेली. मात्र आपण बघू शकतो की दोन दिवसाच्या दिवसापासून अजित पवार असतील किंवा मंत्री धनंजय मुंडे असतील यांच्यावर आरोप प्रत्यारोप केले जातात.
ऍक्च्युली हा जो पॉइंट आहे की आरोप प्रत्यारोप करणे, हे अजितदादांवर झालं, धनंजय मुंडे साहेब यांच्यावर झालं, तर तुम्ही गुन्हे सिद्ध व्हायच्या आधीच तुम्ही आरोप करून त्या माणसाचं तुम्ही अ, खच्चीकरण करू नये. एक, आणि ते संविधानिक मंत्री आहेत, संविधानिक मंत्री पदावर असताना देखील त्यांच्यावर आरोप सिद्ध न होता तुम्ही त्यांच्यावर वेगवेगळे ताशेरे उडवताय. अजून काही कुणाचे आरोप सिद्ध नाही झालेले. का केवळ तो जो व्यक्ती आहे वाल्मिकांना जे आहे ते जवळचे व्यक्ती आहेत अन- धनंजय मुंडे यांच्यामुळे तुम्ही त्यांच्यावर ताशेरे जे उडवतायत ही खूप चुकीची गोष्ट आहे. आणि संविधानिक मंत्री पदावर असल्यानंतर कुणालाही असं बोलण्याचा म्हणजे कुणावर डायरेक्ट आरोप करण्याचा अ, कुणालाही अधिकार नाहीये.
मंत्रिपदाचा देखील राजीनामा मागितला. सुरेश धस असतील किंवा मग जितेंद्र आव्हाड असतील, संदीप क्षीरसागर असतील.
तर राजीनामा हे जे मागतायत नाहीये, त्यांच्यामध्ये फक्त यांनी जे मसाजोग प्रकरण आहे याच्यामध्ये राजकारण घुसवण्यासाठी हे राजीनामा मागतायत. डायरेक्ट तुम्ही कोणत्याही मंत्र्याचा आरोप सिद्ध न झालेला असता तुम्ही राजीनामा मागू शकत नाही. तर हे अ, आरोप यांच्यावर जे केलेले ते साफ खोटे आहेत. जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत तुम्ही कोणत्याही मोठ्या मंत्री असतील, आमचे धनंजय साहेब असतील, धनुभाऊ असतील, यांच्यावर तुम्ही अजितदादा असतील राष्ट्रीय अध्यक्ष आमचे, यांच्यावर तुम्ही आरोप सिद्ध न होता डायरेक्ट ताशेरे जे उडवतायत ना ती खूप चुकीची गोष्ट आहे. आणि आम-, आम्ही सर्व महिला कार्यकर्ता एवढेच सांगू इच्छितो की आमच्या नेत्यांना डायरेक्ट तुम्ही आरोप सिद्ध न होता हे असे ताशेरे उडवणं चुकीचं आहे आणि उडवू नये.
तीच आपण बघू शकतो की मस्साजोग प्रकरणामध्ये बीडचे आमदार संदीप क्षीरसागर, सुरेश धस आणि त्याचबरोबर जितेंद्र आव्हाड यांनी मंत्री धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाची राजीनाम्याची मागणी केली. मात्र दुसरीकडे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कार्यकर्ते आणि समर्थक आणि धनंजय मुंडे समर्थक देखील आक्रमक होताना पाहायला मिळतात. जोपर्यंत आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत राजीनामा मागू नये किंवा असे बोलू नये अशी यांनी विनंती केलेली आहे. Mumbai Takसाठी योगेश काशीद, बीड.